दिनांक 28 मे रोजी महात्मा फुले सार्वजनिक वाचनालयामध्ये दहावीच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार महात्मा फुले वाचनालयाचे अध्यक्ष विनोद कांबळे यांच्या वतीनं करण्यात आला. तसंच उन्नती तथागत कांबळे या मुलीचा गौतम बुद्धाचं चारित्र्य हा ग्रंथ देऊन तिचा सत्कार करण्यात आला.
तसेच प्रगती अनिल कांबळे या मुलीस महात्मा फुलेंचा ग्रंथ देऊन सत्कार करण्यात आला. स्वप्नील गौरव ढेमरे यांचा ग्रंथ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास गावातील नागरिक, महिला, सरपंच मंगल कांबळे उपस्थित होत्या. महेंद्र कांबळे हे देखील कार्यक्रमास हजर होते. तसेच चांदू कांबळे, रमाबाई कांबळे, विजया कांबळे, संतोष कांबळे, प्रभू कांबळे हे देखील कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुद्धीधन कांबळे ग्रंथपाल यांनी केले. शेवटी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.